कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
उलवे परिसरात एक धक्कादायक घटना घडली आहे. सततच्या कौटुंबिक वादांना कंटाळून पत्नीने आपला मुलगा आणि मित्राच्या मदतीनं पतीचा खून केल्याची कबुली दिली आहे. 23 फेब्रुवारी रोजी सकाळी वहाळ खाडी परिसरात एका व्यक्तीचा मृतदेह आढळून आला होता. तपासादरम्यान मृताची पत्नी रेशमी मोरे हिने पती मिसिंग असल्याची तक्रार पोलिसात दिली. मात्र चौकशी दरम्यान तिच्या जबाबात विरोधाभास आढळला आणि पोलिसांनी गुन्ह्याचा छडा लावला. रेशमाने आपल्या मित्राच्या मदतीनं पतीला झोपेच्या गोळ्या दिल्या. त्यानंतर रिक्षाने निर्जन स्थळी नेऊन ओढणीने गळा आवळून हत्या केली. मृतदेह वहाळ खाडी ब्रिजजवळ फेकण्यात आला. या कटात रिक्षा चालक आणि रेशमाचा 16 वर्षीय मुलगा देखील सामील होता. सध्या पोलिसांनी रेश्मा मोरे, रोहित टेमकर आणि प्रथमेश म्हात्रे यांना अटक केलं असून अल्पवयीन मुलाला बाल न्यायालयात हजर करण्यात आले. या घटनेने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे.
23 तारखेला उलवा पोलीस स्टेशनच्या हद्दीत जे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे त्याच्या सर्व्हिस रोड लगत एक आम्हाला अनोळखी इसमाचा मृतदेह मिळाला होता. त्या दृष्टीनं ॲक्सिडेंटल डेथ रजिस्टर करण्यात आला होता. त्याच्या तपासामध्ये आम्हाला असं निष्पन्न झालं की हा व्यक्ती त्याची पत्नी, मुलगा यासोबत एक ऑटो रिक्षामध्ये बसून जात होता आदल्या दिवशी. त्या अनुषंगाने आम्ही आणखी तपास केला तर असं निष्पन्न झालं की मयताचे नाव सचिन मोरे आहे. त्याच्या पत्नीने त्याचा मित्र जो टेमकर आहे त्यांनी त्याला पत्नीला झोपेच्या गोळ्या पुरवल्या. त्या पत्नी रेश्मा मोरे हिने स्वतःच्या नवऱ्याला कारल्याच्या ज्यूसमध्ये टाकून खाऊ घातले. त्यानंतर एका ऑटो रिक्षामध्ये त्या पतीला झोपवलं. तिचा मुलगा तो आणि ऑटो रिक्षावाला असे रात्री त्यांनी प्रवास केला. दरम्यानच्या काळात तिने ओढणीने गळा आवळून त्याचा खून करण्याचा प्रयत्न केला. तथापि तो जिवंत राहिला. मग तिने तोंड आणि नाक हाताने दाबून त्याचा खून केला स्वतःच्या पतीचा आणि नंतर रात्री तो रस्त्यावर मृतदेह टाकून दिला. या गुन्ह्याच्या तपासामध्ये आतापर्यंत पोलिसांनी रेश्मा मोरे या आरोपीला अटक केलेली आहे. त्याचप्रमाणे ऑटो ड्रायव्हर म्हात्रे याला सुद्धा अटक केलेली आहे आणि मुख्य आरोपीला झोपेच्या गोळ्या पुरवणारा रोहित टेमकर याला सुद्धा अटक केलेली आहे. या तिघांनाही न्यायालयात उभं केलं असता 5 तारखेपर्यंतचा पोलीस कस्टडी रिमांड देण्यात आलेला आहे. या गुन्ह्याचा तपास senior PI Rajane Ulwe police station हे करत आहे.